तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारने पोलीस पाटलांची पगारवाढ पंधरा हजार रुपये निश्चित केली व पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी तशा पद्धतीचा जी आरही काढलेला असून एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून ही पंधरा हजार रुपये पोलीस पाटलांची वाढ सुरू होणार आहे. अनेक वेळा पोलीस पाटलांनी आंदोलने, मोर्चे व उपोषणे करून सरकारकडे पोलीस पाटलांची पगारवाढ करावी अशा पद्धतीची निवेदने दिलेली होती. तसेच गृह विभागाकडेही तशा पद्धतीची वि अनेक वेळा मागणी केली होती. अनेक वेळा पोलीस पाटलांनी भारतीय जनता पक्षाचे आमदार यांनाही भेटून या पद्धतीची निवेदने दिलेली होती. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनीही विधान परिषदेत अनेक वेळा पोलीस पाटलांच्या वतीने पोलीस पाटलांची पगारवाढ करावी अशी मागणी केलेली होती. अनेक वेळा भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी पोलीस पाटलांसमोर असलेल्या अडचणी विधान परिषदेत मांडलेल्या होत्या. गाव पातळीवरील कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस पाटील नेहमी निष्ठेने व प्रामाणिकपणे प्रयत्न करीत असल्याचे त्यांनी अनेक वेळा विधान परिषदेमध्ये सांगितले होते. पोलीस पाटलांच्या वतीने अनेक वेळा प्रश्न विचारून सरकारला या पद्धतीची मागणी भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेली होती. त्यांनी केलेल्या वेळोवेळी सहकार्याबद्दल पोलीस पाटलांनी भेटून त्यांचे जाहीरपणे आभार मानलेले आहेत. जाहीर आभार.